Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चिंचवे येथे अपघाताची मालिका सुरूच, आजपर्यंत अनेकांचे मृत्यू, प्रशासनाचे डोळे उघडणार का? मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग चिंचवे गावाजवळील मुख्य चौफुली ते राहुडघाट बनलाय मृत्यूचा कर्दनकाळ. प्रशासन सोमा कंपनीचे कधी डोळे उघडणार? देवळा तालुक्यातील चिंचवे गावाजवळील मुंबई राष्ट्रीय महामार्ग NH 03 ठिकाण चिंचवे गावाजवळील असलेल्या स्टँडवरील मुख्य चौफुली ते राहुड घाटपर्यंतचा रस्ता हा मृत्यूचा काळ घाट बनला असून सध्या अनेक समस्यांनी घेरलेला आहे. गावाजवळील चौफुली येथे चार रस्ते एकत्र येत असल्याने या ठिकाणी कोणतीही सुरक्षा व जाण्या येण्यासाठी निर्देश फलक नसल्याने या ठिकाणी आतापर्यंत अनेक भीषण अपघात होऊन मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आहे. या ठिकाणी नेहमी अपघाताचे प्रमाण वाढत असून आतापर्यंत कुठलाही ठोस उपाय या ठिकाणी केला जात नसून मुद्दाम प्रशासन व सोमा कंपनी कानाडोळा करीत आहे. याच महामार्गावर गेल्या 5-6 दिवसापूर्वी स्कूल बस व स्विफ्ट कारचाही अपघात झाला. या घटनेत एकाचा मृत्यू झाला तर काहींची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. त्याचवेळी स्कूल बसमधील शालेय विद्यार्थी सुदैवाने बचावले. या 4 ते 5 किलोमीटरपर्यंतचा प्रवास म्हणजे मृत्यूचा कर्दनकाळ बनला असून या ठिकाणी शासन कधी ठोस पावले उचलेल अशी चिंता ग्रामस्थ व परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत. शुक्रवार दिनांक 7 फेब्रुवारी रोजी रात्री झालेला अपघात सुद्धा इतका भयानक होता की सुदैवाने जीवितहानी झाली नाही. यात गावाजवळील नागरिक थोडक्यात बचावले. आता तरी प्रशासनाला जाग येईल का असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहेत. भयानक अपघाताच्या घटना घडूनही शासन बघ्याची भूमिका घेत आहे, हे मात्र मोठे कोडे येथील नागरिकांना पडले आहे. रात्री झालेल्या अपघातामुळे मोठी वाहतूक कोंडी होऊन वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्याने 4 तास प्रवासी खोळंबले, तर गावातील पूर्ण रस्ते वाहतुकीने ठप्प झाले होते. याला जबाबदार कोण असं म्हणण्याची वेळ गावकऱ्यांवर आली आहे. या रस्त्यावरील चौफुलीवरून कुंभार्डे, सांगवी, गिरणारे, दहिवडकडे जाण्यासाठी या रस्त्यावर नेहमीच वाहनांची वर्दळ असते. या ठिकाणी कुठलेही नामनिर्देशन फलक, बोर्ड या यंत्रणेकडून लावण्यात आलेले नाही. सदर गावाजवळ सर्व्हिस रोड नाही, पथदिवे नाही, नक्की चाललंय तरी काय काहीच समजत नाही. नेहमी घाटाकडून येणाऱ्या वाहनांचा स्पीड कमी करण्यासाठी कुठल्या उपाययोजना नाही. तरी शासनाने या अपघाताची नोंद घेत तातडीने पावले उचलून अपघात कसे थांबविता येतील याच्यावर मंथन करून तातडीने उपाययोजना करावी. राहुडघाट ते चिंचवे गावापर्यंत पथदिवे बसविण्यात यावे. जागोजागी बॅरिकेड्स, निर्देश फलक, सिग्नल लावून वाहनांचा अति तीव्र वेग कमी करण्याचा मार्ग शोधून या सदर अपघाती ठिकाणी उड्डाणपुलाची उभारणी करावी. तात्काळ सोमा कंपनी व चिंचवे ग्रामपंचायतीने सदर उपाययोजनेसाठी आपल्या स्तरावरून शासनाकडे लवकर पाठपुरावा करावा.
नाहीतर भविष्यात अतिमोठी दुर्घटना घडू शकते. आतापर्यंत मोजता येणार नाही इतके अपघात होऊनही प्रशासन खबरदारी घेण्याऐवजी याकडे दुर्लक्ष का करीत आहे हे समजू न शकलेले मोठे कोडे आहे. येत्या 15 दिवसात वरील नमूद केलेल्या स्तरावरून पाठपुरावा न झाल्यास कायदेशीर मोठ्या आंदोलनाचा पवित्रा घेतला जाईल व त्यात होणाऱ्या घटनेला शासन, सोमा कंपनी व चिंचवे ग्रामपंचायत जबाबदार राहील असा इशारा चिंचवे ग्रामस्थ व उमराणे प्रेस क्लबने दिलाय. Maharashtra Kranti News साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.